आज कार्तिकी एकादशीच्या महासोहळ्याला हजारो भाविकांचा महासागर Chandrabhaga च्या पवित्र स्नान करण्यासाठी भल्या पहाटेपासून Chandrabhaga च्या तीरावर लोटलाय. कार्तिकी एकादशीचं पवित्र Chandrabhaga स्नान करून या सोहळ्याला आता भाविकांनी सुरुवात केली आहे. तर पंढरीवरून आपले प्रतिनिधी Sunil Diwan आपल्या सोबत आहेत. सुनील, सकाळपासून भाविकांची कशी गर्दी आहे, कसा उत्साह आहे भाविकांमध्ये?
यंदा माधवी खऱ्या अर्थाने अतिवृष्टीचा फटका कार्तिकी यात्रेला जरी बसला असला तरी मोठ्या संख्येने भाविक रा-, Maharashtra आणि इतर राज्यातून आलेले जवळपास साडेसात ते आठ लाख भाविकांची गर्दी इथं आहे आणि आज भल्या पहाटेपासून Chandrabhaga च्या पवित्र स्नानासाठी भाविकांचा महासागर लोटल्याचं आपण पाहू शकतोय. आज पहाटे, अ, मुख्यमंत्र्यां, उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते, अ, का-, कार्तिकीची Mahapuja झाली आणि यावेळेला पहिल्यांदाच या महापूजेनंतर उपमुख्यमंत्र्यांनी, अ, सर्व संतांचं पूजन केलेलं आहे, त्यांच्याशी संवाद साधलेला आहे. पहिल्यांदाच हा त्यांनी उपक्रम सुरू केला आहे. त्यांनी सांगितलं की ज्या पद्धतीने मला खूप इच्छा होती अनेक वर्षांची की देवाच्या पूजेनंतर संतांची पूजा घडावी आणि ते यावर्षी घडून आलेलं आहे. आज थोड्या वेळापूर्वी त्यांनी सर्व संतांचं पूजनही केलेलं आहे. आपण Chandrabhaga च्या ती-, तीरावर जर बघितलं तर प्रशासनाने अत्यंत व्यवस्थित नियोजन केलेलं आहे. चेंगराचेंगरी टाळण्यासाठी प्रत्येक वेळेला थोड्या थोड्या भाविकांना इथं वर सोडलं जातंय आणि मोठ्या संख्येने दिंड्या आणि भाविक या Chandrabhaga च्या पवित्र स्नानासाठी इथं पोहोचत आहेत आणि Chandrabhaga च्या पवित्र स्नानाचा आनंद घेत आहेत.